नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आता एक नवीन खुशखबर आलेली आहे. तर राहिलेल्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी अशी आलेली आहे की लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ह्या आता परत सुरू होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची वेबसाईट तर या दिवशी सुरू होणार आहे. कोणत्या दिवशी सुरू होणार आहे आणि हप्ता कधी मिळणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, त्याची आपण सविस्तरपणे याची माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपली फक्त एकच साईट, ती फक्त म्हणजे मराठी साईट. यावर प्रत्येक गोष्टीतले प्रत्येक नॉलेज शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यांना सर ते देत असतं. तर महाराष्ट्र सरकारने राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब परिवारातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. तर महिला नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून किंवा शासनाच्या अधिकृत वेबसाईटच्या माध्यमातून अर्ज केले व सरकारकडे 3 कोटीच्या जवळपास ऑफलाईन व ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर मग त्या अर्जाची पडताळणी करून सरकारने डिसेंबर महिन्यापर्यंत 2 कोटी 47 लाख महिला म्हणजे 2.5 कोटी ते 2.5 कोटी योजनेअंतर्गत 6 हप्त्याचे पैसे दिले आहेत. अशातच काही दिवसापासून शासनाची अधिकृत वेबसाईट बंद झालेली आहे. त्यामुळे अनेक महिलांना आपल्या अर्जाची स्थिती पाहण्यासाठी व अनेक वेबसाईट संबंधित कामे करण्यासाठी त्या ठिकाणी अडथळे निर्माण होत होते. तर वेबसाईट कधीपर्यंत सुरू होणार आहे असा प्रश्न महिलांकडून बऱ्याच दिवसापासून उपस्थित केला जात होता. तर आजच या ठिकाणी आपण याची माहिती आपल्याला कळलेली आहे. तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट म्हणजेच ladkibahin.maharashtra.government.in launch केलेली आहे. त्या वेबसाईट माध्यमातून राज्यातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करत होत्या. त्यामध्ये महिला आपल्या अर्जाची स्थिती पाहणे, पैसे कोणत्या बँकेत जमा झाले अशा अनेक योजनेसंबंधित माहिती वेबसाईटमार्फत महिलांना त्या ठिकाणी मिळत होती. तर योजनेची वेबसाईट आता कोणत्या दिवशी सुरू होणार आहे ते पहा. तर महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ही काही दिवसापासून बंद असल्यामुळे महिलांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. या ठिकाणी महिलांची लाडकी बहीण योजनेची वेबसाईट कधी सुरू करणार आहे याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहेत. हप्त्याचे तर लागलेलेच आहे, पण दुसरीकडे याचे पण लागले होते. तर या संदर्भात माहिती मोठी मिळाली असता की सरकारकडून काही तांत्रिक कामामुळे योजनेची वेबसाईट तात्पुरता बंद केली होती. तर येत्या काही दिवसामध्ये सरकार या योजनेची वेबसाईट पुन्हा सुरू करणार आहे. त्यासाठी महिलांना अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये आता काय बदल होणार आहे पहा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट काही दिवसापासून बंद आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार काही तांत्रिक अडचणीमुळे ही वेबसाईट सरकारने तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेली होती. त्याचप्रमाणे या वेबसाईटमध्ये महाराष्ट्र सरकारकडून काही बदल करण्यात येणार आहे. त्यामध्ये महिलांना अगदी सोप्या पद्धतीने वेबसाईटचा वापर करता यावा, या योजनेसंबंधित सर्व माहिती तेथे उपलब्ध असावी अशी सुविधा आणि काही ठळक बाबींसह त्या ठिकाणी सरकार ती लाडकी बहीण योजना ही वेबसाईट त्या ठिकाणी पुन्हा सुरू करणार आहे. पण त्याची अजून फिक्स तारीख नाही. फिक्स तारीख आली की आपण परत तुम्हाला त्या ठिकाणी कळवणार आहे. तर अजून त्या ठिकाणी भरपूर चांगले बदल होणार आहे लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये. म्हणजे काही महिलांना कळत नव्हतं, तर ते आता त्या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने, सोप्या भाषेत त्या ठिकाणी सरकार त्या ठिकाणी करणार आहे.